पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नाशिक दौऱ्यावर आहेत. आता पंतप्रधान मोदी नाशिक दौऱ्यावर येणार म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde सुद्धा कामाला लागलेले दिसत आहेत. खुद्द मुख्यमंत्री eknath shinde यांनी सुद्धा मोदींच्या नाशिक दौऱ्यातील घटनाक्रमानुसार त्या त्या ठिकाणी जाऊन तयारीचा आढावा घेतलाय. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नाशिक दौरा नेमका कसा असणार आहे ते आधी पाहूयात. तर सकाळी 11:30 वाजता पंतप्रधानांचं नाशिकमध्ये आगमन होईल. नाशिकच्या रामकुंडावर मोदींच्या हस्ते गंगा गोदावरीचं जलपूजन होईल आणि त्यानंतर तिथे छोटीशी आरती होईल. godakathाची पाहणी मोदी करतील. त्यानंतर दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास मोदी हे नाशिकच्या पुरातन काळाराम मंदिरात श्रीराम रायाचं दर्शन करतील, तिथे पूजा आणि आरतीही करतील. त्यानंतर काळाराम मंदिरातच पंतप्रधान मोदी भावार्थ रामायणाचा पाठ करतील. आणि मोदी काळाराम मंदिरात इतका वेळ असल्यानं काळाराम मंदिरातल्या कामाची आणि तयारीची आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पाहणी केली आहे. आणि यावेळी त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री Anurag thakur आणि केंद्रीय राज्यमंत्री dr bharati pawar या सुद्धा तिथे उपस्थित होत्या. तर मोदींचा पुढचा दौरा सांगायचा झाला तर काळाराम मंदिरातून पंतप्रधान मोदी हॉटेल मिरची चौकाकडे रवाना होतील. मिरची हॉटेल चौक ते तपोवन मैदान यापर्यंत मोदींचा रोड शो असणार आहे. या रोड शो मध्ये नाशिक ढोल, पारंपरिक नृत्य सादर करून पंतप्रधानांचं नाशिकमध्ये स्वागत करण्यात येईल. या रोड शो नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन करणार आहे आणि याच ठिकाणी तपोवन मैदानावर मोदींची सभा होणार आहे. आणि याच तपोवन मैदानाचा आढावा आज खुद्द मुख्यमंत्री eknath shinde यांनी तिथे जाऊन घेतलाय. खरं तर मोदी नाशिकच्या दौऱ्यावर येणार म्हणजे मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाशिक दौरा करणं अपेक्षित होतं, पण या घडीला दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे ajit pawar असो वा devendra fadnavis हे आपापल्या कार्यक्रमात व्यस्त दिसत आहेत. आणि खुद्द मुख्यमंत्री eknath shinde यांनी मंत्री dada bhuse, गिरीश महाजन यांच्यासोबतच केंद्रीय मंत्री Anurag thakur, केंद्रीय राज्यमंत्री dr bharati pawar यांच्या उपस्थितीत नाशकात मोदी ज्या ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या त्या ठिकाणचा आढावा घेतलेला दिसतोय. तरी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी नार्वेकरांनी शिंदेंच्या बाजूने निकाल दिल्यानंतर नार्वेकरांची बाजू आता आणखी भक्कम झालेली दिसते. त्यातच मोदींचं मिशन अब की बार 400 पार आणि महाराष्ट्रात अब की बार 45 पार हेच लक्ष असल्याचं शिंदे सुद्धा वारंवार आपल्या भाषणातून बोलत असतात. त्यामुळे आता उद्याचा मोदींचा नाशिक दौरा आणि सध्याचा राज्यातलं राजकीय वातावरण पाहिलं तर सध्या महायुतीच्या दृष्टीनं मोदींचा दौरा हा खूप महत्त्वाचा मानला जातोय. तरी उद्याच्या नाशिकच्या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर भाष्य करतात का आणि त्यावर काही आपली बाजू मांडतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. याशिवाय मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा राज्यात चांगलाच चर्चेत आहे. 20 जानेवारीला मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. त्याआधी राजकीय घडामोडींचा पाठोपाठ आरक्षणासंबंधित काही हालचालींना वेग येतोय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि मराठा आरक्षणाच्या या आंदोलन काळात पंतप्रधान मोदी हे दुसऱ्यांदा महाराष्ट्रात येत आहेत, त्यामुळे उद्या तरी मोदी आपल्या भाषणात मराठा आरक्षणावर भाष्य करतात का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.